नमस्कार सगळ्यांना, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, असा जर ब्लाऊज पीस तुमच्याकडे सुद्धा आला असेल तर ज्या ज्या माझ्या मैत्रिणी नवीन आहेत त्यांना असा ब्लाऊज पीस आला तर आता ब्लाऊज कसा कटिंग करायचा हा प्रश्न पडतो, तर त्यांच्यासाठी खास हा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा हा व्हिडिओ. तर इथे बघा, बॅक साईड, फ्रंट साईड दोन्ही बाहीच्या डिझाईन छापून आलेले आहेत ब्लाऊज पीसवरती. तर असा जर ब्लाऊज पीस आलेला असेल तर काय करायचं, तर इथं बघा, म्हणजे बॅक साईडची जी डिझाईन छापलेली आहे ती मी फ्रंट साईडला घेणार आहे, कारण मी याला हुक लुक जे आहे ते पुढच्या साईडला करणार आहे. बघा इथं पुढच्या साईडला करणार आहे, म्हणून ही जी डिझाईन आहे ती खरं तर ब्लाऊज पीसवरती पाठीमागच्या साईडला आलेली ती मी आता पुढच्या साईडला करणार आहे, म्हणजे हुक लुकसाठी. तर तुम्ही असे छोटे छोटे चेंजेस केलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आणि इथं बघा, सर्वात पहिल्यांदा काय करायचं, इथं मी हे अस्तर फोल्ड करून ठेवलेलं आहे आणि इथं पेपर कटिंग करायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा ब्लाऊज पीस जर तुमच्याकडे आला असेल तर त्या मापाचं अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ब्लाऊज कटिंग करायला काहीही अडचण येत नाही. तर इथं मी अगोदरच पेपर कटिंग करून घेतलेलं होतं. तर पाठीमागचा भाग आहे आणि आपल्याला आवश्यक तेवढा मी अस्तरचं कापड फोल्ड करून घेतलेलं आणि पाठीमागचा जो भाग आहे तो आहे असा इथं मी ड्रॉ करून घेत आहे. तर या पद्धतीने असं एक एक भाग आहेत ना, तुम्ही कोणत्याही पद्धतीचा शिवा, म्हणजे कटोरी, साधा, प्रिन्स कट, कुठल्याही पद्धतीचा शिवा, तर या पद्धतीने पेपर कटिंग अगोदर करून घ्या, म्हणजे तुम्हाला अजिबात अडचण येत नाही. तर पाठीमागचा जो भाग आहे तो इथं मी कटिंग करून घेतलेला आहे. तर आहे असं काही सुद्धा मी इथं बदल केलेला नाही बघा. फक्त तुम्ही जर तसा जर ब्लाऊज पीस तुमच्याकडे सुद्धा आला तर पेपर कटिंग अवश्य करून घ्या. तर इथं बघा फोल्ड करूनच घेतलेला आहे आणि जिथे जो भाग ॲडजस्ट होईल तो ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं मी आता बाही कटिंग करून घेते. तर बाहीसाठी इथं मी असं हे फोल्ड करून घेतलेलं असल्यामुळे दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग होतील. तर थोडंसं मी अर्धा इंच इथं बाहीची उंची वाढवणार आहे, म्हणून खालच्या साईडला मी एक्स्ट्रा अर्धा इंच घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मग मी आहे असं मार्किंग करून हे कटिंग करणार आहे. तर या पद्धतीने इथं मार्किंग करून घेतलं. फोल्ड केल्यामुळे काय होईल, आपल्या दोन्ही बाही ज्या आहेत त्या एकाच वेळी कटिंग होतील. तर इथं पाठीमागचा भाग आणि अस्तरच्या म्हणजे बाहीचं कटिंग आपण इथं करून घेतलेलं आहे.
आणि इथं पण बघा हे जे कापड आहे ते मी इथं असं फोल्ड करून घेते आणि जिथे आपले भाग ॲडजस्ट होतात तिथे हे ठेवून द्यायचे आणि या पद्धतीनं कटिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर कटिंग करायचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप साऱ्या टिप्स आणि सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगत असते आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर इथं बघा सर्व पार्ट जे आहे ते अस्तरचं कटिंग करून घेतलं आणि इथं मी ब्लाऊज पीसवरती ठेवून बाही कटिंगसुद्धा केलेली आहे बघा, एक बाही. आणि या पद्धतीने डिझाईननुसार ॲडजस्ट करायचं पार्ट आणि इथं ठेवायचं. तर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. प्रिन्स कट ब्लाऊजचं चार भागामध्ये कटिंग होत असतं. तर या पद्धतीने डिझाईन ॲडजस्ट करत भाग ठेवायचे आणि कटिंग करून घ्यायचं, काहीही अडचण येत नाही. आणि तुमच्याकडे जर असा ब्लाऊज पीस आला तर या पद्धतीने कटिंग करा. आणि असं नाही की प्रिन्स कटच, कटोरीस, कुठलाही प्रकारचा ब्लाऊज असू द्या तो या पद्धतीने कटिंग करायचा आहे. इथं बघा आपला पुढचं पार्टसुद्धा इथं मी कटिंग करून घेते. एक बाही कटिंग करून घेतलेली आहे आणि आता पुढच्या भागाचं इथं मी कटिंग करत आहे. तर या पद्धतीने इथं हे पुढच्या भागाचं सुद्धा कटिंग करून झालं आणि आता राहिलेले भाग जे आहेत ते सुद्धा कटिंग करून घ्यायचे आहेत. तर डिझाईन ॲडजस्ट करत असं हे कटिंग करून घ्यायचं. पाठीमागचा भाग सुद्धा इथे आपण कटिंग करून घेतला आणि आता लास्ट ही बाही एवढी कटिंग करायची राहिलेली आहे ती सुद्धा आपण इथं करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपलं सर्व भाग जे आहे ते आपण कटिंग करून घेतलेले आहे.
या पद्धतीने. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या पद्धतीने सर्व पार्ट इथं कटिंग करून घेतलेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.